नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य आपल्यासमोर असे कठीण प्रसंग आणते जिथे सर्व आशा संपल्यासारखं वाटतं. डॉक्टर हात टेकतात, कुटुंबीय निराश होतात आणि मृत्यू समोर दिसायला लागतो. पण त्या एका क्षणाने संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. आज आपण ऐकणार आहोत पुण्यातील ललिता दळवी यांची अनोखी कहाणी. त्या श्रद्धाळू होत्या. अनेक वर्षे शंकराची, चतुर्शृंगी माता, तुळजापूर देवीची भक्ती करत होत्या. नवरात्र आणि अन्य उपवास पाळत होत्या. पण याचा कोणताही फायदा झाला नाही. उलट संकट वाढली, आजारांनी शरीर पोखरलं आणि अखेरीस डॉक्टरांनी हा तुमचा शेवटचा टप्पा आहे असं सांगितलं. त्यावेळी त्यांचा मुलगा महेंद्र म्हणाला, शेवटची इच्छा म्हणून का होईना आई, एकदा संत रामपालजी महाराज यांचा सत्संग ऐक. त्या एका निर्णयाने काय घडले? ज्यांना चालता बोलता येत नव्हतं त्या काही मिनिटात कशा ठणठणीत झाल्या? डॉक्टरांनी आशा सोडलेला असाध्य आजार पूर्णपणे कसा गेला? संत रामपालजी महाराज यांच्या भक्तीने त्यांच्या संपूर्ण जीवनात काय बदल घडले? हे सर्व आपण ऐकणार आहोत स्वतः ललिता दळवी यांच्या तोंडून. चला तर मग ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
ललिता दळवी.
आपण कुठून आलात?
Pune, Maharashtra.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
8/7/2016.
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
शंकराची भक्ती करत होतो, उपवास वगैरे करत होतो, मंदिरात जात होतो, चतुर्शृंगी मातेला पण जाऊन आलो, तेही उपवास केले, नवरात्राचे सुद्धा उपवास केले. त्याचबरोबर बोलाई म्हणून इकडं आहे त्यांचेही उपवास रविवार केले. त्यानंतर तुळजापूरलाही गेलो, सांगितल्यामुळं तुळजापूरलाही जाऊन आलो.
जे तुम्ही सांगत आहात की तुम्ही अन्य देवीदेवतांची पूजा करत होतात, चतुर्शृंगीला जात होतात, शिवभक्त होतात, तर ह्या भक्ती साधनेतनं आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
याच्यात लाभ तर काहीच झाले नाही आहे, उलट की आपल्याला हानी, म्हणजे हे एवढं सगळं करत असताना घरात संकट यायची, दुःख म्हणजे आजार पण वाढले, खूप काय काय त्याच्यामुळं होत गेले. पण हे कधी लक्षातच आलं नाही की आपण भक्ती आपली जी पूजा करतोय त्या देवांची, तर काहीतरी लाभ व्हायला हवा आहे. हा लाभच मिळाला नाही कधी. ह्या आजारामध्ये खूप काही मित्र असलेले होते. मला याच्यातून उठता बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, एवढा म्हणजे खूप म्हणजे खूपच मला त्रास होत होता. अगदी डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं की हा तुमचा शेवटचा क्षण आहे, राहिलेले दिवस आहेत. तर नातेवाईक माझे भेटायला आले की बाबा ये चला यांना भेटून यावं, काय आहे आखरी टाईम म्हणून. तर माझी बहीण, दाजी, वहिनी, भाऊ, माझी मुलगी, जावई, तिचे सासू सासरे ॲटलिस्ट जी माझी दुसरी बहीण आहे, त्यांची सून, मुलगा, हे सगळे येऊन भेटून गेले की असं का बाबा एवढा त्रास कसा काय होतो आणि ह्या त्रासातून इतकं कंटाळून एवढं सगळं करूनसुद्धा एवढा त्रास होत होता की आज संपलं, आपलं आयुष्य संपलं, एवढं इथपर्यंत खूप त्रास झाला होता.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्हाला जो त्रास होत होता तो असह्य होता आणि तो त्रास तुम्ही सहन करत होतात आणि अशी एक परिस्थिती आली होती की तुम्ही शेवटची घटका मोजत होतात. तर तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे गेलात?
तर हे सगळे भेटायला आल्यामुळं मुलगा माझा महेंद्र तो सुद्धा भेटायला आला मला आणि खूप कंटाळल्यामुळं तो मला म्हटला सत्संग ऐकायला येतेस का? तर म्हणलं ठीक आहे, अशी मेले तशी मेले, शेवटची इच्छा म्हणून मी सत्संग ऐकायला येते. तर हे शेवट समजून मी हे सत्संग ऐकायला गेले. पण परमात्मांची, सद्गुरू रामपालजी महाराजांची कृपा अशी झाली की बसल्या बसल्या तिथंच मला दर्शन दिलं आणि त्यांनी माझा आजार तिथंच काढून टाकला. मी म्हटलं जर खरंच परमेश्वर असेल, आपण म्हणतो मराठी भाषेत देव आहे, परमेश्वर आहे, भगवान आहे, तर हे कुठं आहेत? मग हे मला भेटले तर माझा आजार त्यांनी इथंच काढून टाकावा. तर त्यांनी असं काढलं माझ्या मणक्यातला आजार त्यांनी की जसं कुठं आपला एखादा धागा किंवा काय असं गुंतलेलं असतंय आपण, असं त्यांनी माझा आजार मुळापासून काढून फेकून दिला. त्या क्षणी 15-20 मिनटं मला असं एकदम चक्कर आल्यासारखं झालं, कसतरीच व्हायला लागलं. मी डोळे झाकून गपचूप बसले आणि त्याच्यानंतरून मग परमात्मांची जी कृपा माझ्यावरती झाली, तर मग नामदानाची वेळ आली. तर मला नामदान घ्या हे काही कळतच नव्हतं ना. तर परमात्म्यांच्या कृपेने एक आठवड्यानंतर पुन्हा सत्संग होता राजयोगला. याला मी म्हटलं मला आताही घेऊन चल तुझ्याबरोबर सत्संगला, मला यायचं आणि जे काही नामदान भेटतं ते मला घ्यायचं. मग तिथं गेल्यावरती मग मी नामदान घेतलं 8/7/2016ला. त्याच्यानंतर परमात्मांनी अशी कृपा केली की आज मी सांगू शकते की मला त्यावेळेस जो त्रास होता आज मला सांगता येणार नाही की मला काय काय परमात्माने फायदे दिले आणि काय आजार होता, हा आजार त्यांनी पूर्णपणे माझा मुळापासून काढून टाकला.
जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाने, केवळ सत्संगाने तुमचा जो असाध्य असा रोग होता, ज्यावेळेस डॉक्टरसुद्धा हताश होऊन गेलेत, तो आजार पूर्णपणे बरा झाला आणि आज तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित आणि स्वस्थ आहात. तर ह्या अनुषंगाने आपण इतर साधकांना काय संदेश देऊ इच्छिता?
इतर साधकांना काय सांगू शकते की नुसतं सत्संग ऐकल्याने आजार बरा होत नाही, तर आपण कशी भक्ती केली पाहिजे. आपलेच आहेत हे देवता, हे गणेशी, ब्रह्मा, विष्णू, शंकर, पार्वती, दुर्गादेवी यांचीच आपल्याला खरी भक्ती कशी करायची हे सांगतात आणि त्या मंत्रजापाने जे काही फायदे होतात आपल्याला ते सद्भक्तीने होतात. आणि हेच संत रामपालजी महाराज आपल्याला सद्भक्ती देतात आणि आपले काही असेल ते सगळं दूर करून टाकतात. ॲटलिस्ट आपला तुमचा आजार असो, मानसिक त्रास असो, आर्थिक असो, जोही काय असेल तो पूर्णपणे ह्या सत्मार्गातल्या भक्तीने आपला दूर होतो, कारण आपण सद्भक्ती करतो.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आपले TV channel आहे, आपल्या TVला सत्संग येतात, त्यांचे भरपूर असे चॅनल आहेत की त्याच्यावरती सत्संग येतात. सत्संग चालू असताना तिथून खाली पट्टी चालते, त्या पट्टीवरती नंबर दिलेले असतात आश्रमचे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात राहत असाल तुम्ही ते नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तुमच्या जवळच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये किंवा शहरामध्ये असाल तर तुम्हाला तिथं नामदान घेण्याची सुविधा उपलब्ध होती.
हे जे नामदान तुम्ही घेतलं आणि त्यातून तुम्हाला जो असाध्य रोग होता तो बरा झाला, तर त्याच्यासाठी तुम्हाला किती खर्च लागला?
नाही, एक रुपयासुद्धा खर्च होत नाही. ॲटलिस्ट आपल्याला जे लागणार आहे भक्ती मार्गासाठी साहित्य, पुस्तक असो, जपमंत्र असो, हे आपल्याला पूर्णपणे फ्रीमध्ये दिलं जातं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030300395 2. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030300395 1 किंवा 7030300395 2 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030300395 0 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.